सध्या सर्वत्र बागायत कपाशीची लागवड सुरू असून काही ठिकाणी यापूर्वी लागवड केलेल्या कपाशीचं पीक हे टुमदारपणे वाऱ्याच्या झोतानं डोलू लागलंय. या डोलदार कपाशीला शेती मशागतीच्या कामांना वेग आला असून शेतकरी राजा शेती मशागतीच्या कामांमध्ये व्यस्त दिसून येतोय. पाचोरा तालुक्यातील बांबरूड महादेवाचं येथील शेतकऱ्यानं बागायत कपाशीची लागवड केली आहे. सदर कपाशीचं पीक हे डोलताना पाहाव्यास मिळालंय. या कपाशीच्या पिकाला मशागत करण्यासाठी शेतकरी आनंदी आणि उत्साही दिसून येत आहेत. जेमतेम पाण्यावर लावलेल्या कपाशी पिकाची परिस्थिती चांगल्या रीतीने असली तरी येणाऱ्या पावसावर पुढील परिस्थिती अवलंबून आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची बागायत कपाशी लागवड केली असली तरी मात्र पावसाची ही आवश्यकता पीक वाढीसाठी गरजेची असते, असं शेतकऱ्यांनी यावेळी सांगितलंय.
मी अमोल सदाशिव पाटील, मुक्काम पोस्ट बांबरूड, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मी कपाशी 27 मेला लागवड केलेली आहे. तरी कोयटणी वगैरे वखरणी वगैरे पहिल्या वेळेत चालू आहे.
कोणत्या महिन्यात लागवड केलेली?
27 मे, 27 मे.
किती दिवसाची आता ही कपाशी?
ही 15 20 20 22 दिवसाची झाली.
आतापर्यंत काय काय तुम्ही या पिकाला मशागत व्यतिरिक्त काय काय खते दिले?
खतं वगैरे काही दिलेलं नाही अजून. पहिलीच कोळपणी वगैरे चालू आहे. बाकी सर्व खत वगैरे, खत मटेरियल वगैरे सर्व राहिलेले आहे.
पावसाबाबत काय काय?
ही आम्ही मोकळ्या पाण्याची लावलेली आहे 27 मेला विहिरीच्या पाण्यावर. अजून एक त्याच्यावर आता पाऊस पडला, आता या तण वगैरे उतरलेलं आहे. हे तण वगैरे उतरल्यानंतर हे निंदणी वगैरे झाल्यावर पहिलं मटेरियल देऊ आपण.